अतिशय संतापजनक घटना आहे ही. बघितल्यावर तुम्हाला पण नक्की संताप येणार. एक मुलगा लंडनमध्ये आहे, दुसरा वकील आहे, तरी वडिलांवर रस्त्यावर भीक मागण्याची वेळ आली आहे. घटना आहे मुंबईतील. मुंबईतील रस्त्यावरून कुटुंब व्यवस्थेला काळीमा फासणारी एक घटना समोर आली आहे. येथे आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आयुष्यभर खस्ता खाणाऱ्या बापाला मुलांनी बेवारस रस्त्यावर सोडले आहे. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हा वृद्ध बाप असहाय्य अवस्थेत पाण्याविना अन्नविना तडफडताना दिसून आला. आपले दोन मुलगे असून त्यापैकी एक जण मागच्या 4 वर्षापासून लंडनमध्ये राहत आहे, तर दुसरा मुलगा वकील आहे अशी माहिती या वृद्धाने दिली. दोन्ही मुलं काहीच मदत करत नसल्याने आपल्याला रस्त्यावर राहावे लागत आहे अशी व्यथा या वृद्धाने मांडली. मुंबईतील धारावी परिसरात समोर आलेल्या या प्रकारामुळे लोकांकडून नाराजी व्यक्त होत आहे. दरम्यान सुदैवाने एका NGOची नजर या वृद्ध व्यक्तीवर पडली. या NGOने या वृद्धाला आधार दिला, त्यांना आंघोळ घालून नवे कपडे दिले, तसेच राहण्यासाठी जागा सुद्धा दिली. आता या NGOने असहाय्य वृद्धाच्या मदतीसाठी उचललेल्या पावलाचं कौतुक होत आहे. जेव्हा या वृद्धाबाबत माहिती लोकांना कळाली तेव्हा या वृद्धाच्या मुलांवर लोक संतप्त झाले. ज्या आई-वडिलांनी मुलांसाठी पूर्ण आयुष्य घालवलं तेच आज असहाय्य स्थितीत रस्त्यावर आहेत. ही बाब खूप लाजिरवाणी आहे असे लोक म्हणाले. दुसरीकडे कठीण काळात या वृद्धाला मदत करणाऱ्या NGOचे लोक आभार मानत आहेत, तर वडिलांची काळजी न घेणाऱ्या मुलांना समाजासाठी डाग म्हटलं जात आहे. जे लोक आपल्या वडिलांसोबत असं वागतात त्यांच्यासोबतही एक दिवस असंच होईल असा शापही लोक देत आहे.